अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swamisamartha. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, उद्या आहे 24 मार्च. उद्या आहे हुताशनी पौर्णिमा म्हणजेच होळी हा सण आहे. आपल्या हिंदू धर्मातला सगळ्यात सणांपैकी हा एक सण महत्त्वाचा मानला जातो आणि उद्या आपली फाल्गुन शुक्ल पक्षातील जी पौर्णिमा असते त्या रात्री होलिका दहन करत असतात. पण असं ऐकण्यात आलेलं आहे खूप ठिकाणी की उद्या चंद्रग्रहणाचं सावट सुद्धा असणार आहे होळीवरती. तर हे खरं आहे की नाही, म्हणजेच chandragrahan हे भारतात दिसणार आहे की नाही, त्याचे वेध पाळावे की नाही, त्याचबरोबर आपल्याला होलिका पूजन करता येणार आहे की नाही आणि जे दर महिन्याच्या प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण पूजन करतात पौर्णिमेच्या दिवशी त्यांनी सत्यनारायण पूजन करावे की नाही, त्याबद्दल पण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देणार आहे. त्याचबरोबर आपल्याला होळीची पूजा करताना काय प्रमुख साहित्य घेऊन ती पूजा करायची आहे, जेणेकरून आपल्या सगळे जे काही संकट त्रास आहेत आपल्या कुटुंबातील, आपल्या आयुष्यातील, ते सगळे दूर होऊन आपल्या आयुष्यात कुटुंबामध्ये आपले सुख समृद्धी नांदेल, तर ती सुद्धा सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया जास्त वेळ न घेता. आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक करायला सुद्धा देखील विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळींनो, उद्या 24 मार्च होळी. तर असं ऐकण्यात आलेलं आहे की उद्या chandragrahan असणार आहे, ज्याला आपण छायाकल्प chandragrahan असं म्हणू. तर हे छायाकल्प chandragrahan म्हणजे नक्कीच 24 मार्चला आहे की 25 मार्चला, तर तुम्हाला आधी सांगून देते की 25 मार्च सोमवारी हे छायाकल्प chandragrahan असणार आहे. आणि त्याचा तुम्हाला वेध काळ म्हणजे जे आहे चालू होणार आहे chandragrahan, तो पण काळ मी सांगते कधी चालू होणार आणि कधी संपणार आहे. तर छायाकल्प चंद्रग्रहणाची वेळ जी आहे ती 25 मार्चला सकाळी 10:23 हा ग्रहण सुरू होईल आणि दुपारी 3:02 हा छायाकल्प chandragrahan असणार आहे. आता खूप लोकांना तुम्हाला एक गोष्ट क्लिअर झाली असेल की आता हा जो चंद्रग्रहणाचा जो काळ आहे तो 25 मार्चला आहे, म्हणजे सोमवारी धुलिवंदनाच्या दिवशी आहे. म्हणजेच आपल्याला उद्या होळी हा सण साजरा करता येणार आहे. होळीवरती कुठल्याही प्रकारची ह्या चंद्रग्रहणाचे सावट नसणार आहे, कुठल्याही प्रकारची वेध नसणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला जे काही होलिका पूजन आहे ते आपल्याला उद्या संध्याकाळी करायचं आहे. आता आपली जी आता खूप लोकांना प्रश्न पडला असेल की बा जी पौर्णिमा जी आहे, जी हुताशनी पौर्णिमा जी आहे ती 25 मार्चची सकाळ बघते आणि आपण म्हणतो ना की कुठलीही तिथी ज्यावेळेस ती सूर्योदय पाहते त्या दिवशीच आपण तो दिवस सण धरतो. पण आपल्याला 2 दिवस पौर्णिमा सांगितली आहे, म्हणजेच आज म्हणजे उद्या 24 मार्चला सकाळी 9:56 ही पौर्णिमा सुरू होणार आहे आणि 25 मार्चला दुपारी 12:30 वाजता ही पौर्णिमा संपणार आहे आणि त्या 25 मार्चला chandragrahan सुद्धा सांगितलेलं आहे. तर आता हे छायाकल्प chandragrahan जे आहे, हे छायाकल्प chandragrahan 25 मार्चला असल्यामुळे आपल्याला आपल्या ते सर्वप्रथम ते भारतात दिसणार नाही आहे, कारण की या ज्याची जी काही भारतात दिसत नसल्यामुळे आपल्याला त्याचे वेधही पाळायचे नाही आहेत, खाण्यापिण्याचे कुठलेही नियम पाळायचे नाही आहेत आणि काही सुद्धा पाळायचं नाही आहे. हे भारताच्या बाहेर देशामध्ये दिसणार आहे chandragrahan. आणि हा जो काळ आहे तो सकाळचा काळ आहे आणि त्यावेळेस हे चंद्र आहे तो पृथ्वीच्या सावलीतून जाणार आहे, त्याच्यामुळे त्याचे कुठलेही वेध आपल्याला पाळायची गरज नाही आहे. ही गोष्ट तुम्हाला क्लिअर झाली असेल. आता खूप लोकांच्या मनात शंका असेल तरी पण की बा chandragrahan आहे नाही बा ग्रहण आहे म्हणतो ना आपण की खूप असं रूढी परंपरा जपणारे खूप लोक असतात जे मानत नाही त्या गोष्टी, ते म्हणतात की नाही सांगितलं आहे तर ग्रहण असणारच आहे. आणि मग त्यांना समजा ते स्वामींचे सेवेकरी असतील तर त्यांना सत्यनारायण पूजन देखील करायचं आहे. तर काळ तर सांगितलं आहे की 10:30 10:23 ग्रहण सुरू होईल ते दुपारी 3:02 हे छायाकल्प chandragrahan असेल 25 मार्चला. तर ज्यांना कोणाला हे पाळायचं देखील असेल पण ते भारतात दिसणारच नाहीये, मेन गोष्ट, पहिली गोष्ट. पण ज्यांना कोणाला खरंच विश्वास असेल या गोष्टीवरती तर त्यांनी जे सत्यनारायण पूजन मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला उद्या 24 मार्चला सकाळी जेव्हा पौर्णिमा सुरू होते तेव्हापासून आपण ती सत्यनारायण पूजन करू शकतो घरामध्ये. सगळ्यात महत्त्वाचं प्रदोष काळात आपण प्रदोष काळ म्हणजे काय, संध्याकाळी 4च्या नंतर ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत प्रदोष काळ असतो आपला. त्या काळामध्ये पौर्णिमा तिथी सुरू असेल तर त्या काळातच आपल्याला सत्यनारायण पूजन करायचं असतं. अतिशय उत्तम काळ मानला जातो. मग तो उत्तम काळ प्रदोष काळ आपल्याला उद्या 24 मार्चला संध्याकाळी भेटणार आहे. त्याच्यामुळे जमलंच तर उद्या संध्याकाळीच होळीची पूजा करून आल्यावर किंवा होळीची पूजा करायच्या आधी सत्यनारायण पूजन घरामध्ये करून घ्या, जेणेकरून तुम्हाला 25 मार्चला कुठेही पूजा म्हणजे सत्यनारायण पूजन करण्याचा काही प्रश्नच पडणार नाही. तर अशा प्रकारे आपल्याला 25 मार्चला सकाळी सकाळी रात्रभर ती पूजा आपल्याला ठेवायची आहे. 24 मार्चला केलेली सत्यनारायण पूजन आणि 25 मार्चला सकाळी सकाळी ती पूजा तुम्ही उचलून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला दोन गोष्टी क्लिअर झाल्या असतील की आपल्या भारतात हा chandragrahan दिसणार नाही आहे, त्याच्यामुळे त्याचे वेध पाळायचे नाही, काही करायचं नाही आहे. आणि आपली पूजा अर्चा जी काही आहे, होलिका पूजन, सत्यनारायण पूजन हे नक्कीच आपल्याला जसं आपण करतो तसंच करायचं आहे. तर आता दुसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे किंवा आपल्याला होळिका, आता उद्या आपण होळीचं पूजन करणार आहोत, तर आता खूप ठिकाणी म्हणतात ना की गाव बदललं, वेस बदल की प्रथा बदलते, पूजा अर्चा बदलते, सगळ्याच गोष्टी बदलतात. त्याचप्रमाणे प्रत्येकाची गावाकडची पद्धत होळी पूजन करण्याची वेगळी पद्धत असते, शहरामध्ये लोकांची वेगळी असते, प्रत्येक लोकांची वेगवेगळी पद्धत असते. तर त्यांनी त्या त्या पद्धतीने जशी त्यांची रूढी परंपरा आहे पूर्वापासून आलेली तशीच त्यांनी होळीची पूजन करावं. पण मी केंद्राप्रमाणे तुम्हाला सांगायचं म्हटलं की म्हणजे swamisamartha केंद्राप्रमाणे सांगायचं म्हटलं तर तुम्हाला तुम्हाला आज मी साहित्य सांगणार आहे जे आपल्याला होळीचं पूजन करताना सोबत घेऊन जायचं आहे. ते जर साहित्य तुम्ही घेऊन गेले पूजा करायला, होळीचं पूजन करायला, तर नक्कीच तुमचे जे काही संकट त्रास आहे ते सगळे दूर होतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदल्याशिवाय राहणार नाही. तर तुम्हाला उद्या होळीचं पूजन करताना काय साहित्य घेऊन जायचं आहे ते तुम्हाला सांगते. तर उद्या तुम्हाला या दिवशी आपल्याला घरातल्या व्यक्तींनी म्हणजे घरातली जी व्यक्ती जाणार आहे होळीचं पूजन करायला तर त्यांनी काय करायचं आहे, गाईचं तूप घेऊन जायचं आहे थोडंसं वाटीमध्ये. त्याचबरोबर 11 लवंग, अख्ख्या लवंग, तुटलेल्या कसलेल्या दुभंगलेल्या नाही पाहिजेत, मोडलेल्या नाही पाहिजेत, अख्ख्या फूल असलेल्या त्या 11 लवंगा घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर 7 बत्तासे घ्यायचे आहेत आणि 5 विड्याची पानं. त्याचबरोबर गोटा खोबरा, म्हणजे तुम्हाला माहिती आहे गोटा खोबरं म्हणजेच नारळ, ते सुद्धा घ्यायचं आहे. आणि तुम्ही जो काही नैवेद्य करणार असाल, म्हणजे सगळ्यांच्या घरी मोस्टली तर पुरणाची पोळीच असणार आहे उद्या, वरण भात, पुरणाची पोळी, आमटी असं असणार आहे, तर तोच नैवेद्य आपल्याला उद्या छोटासा नैवेद्य, जास्त मोठा पण नाही, छोटासा नैवेद्य घेऊन त्यावर सगळं ठेवून आपल्याला तो नैवेद्य पण घेऊन जायचा आहे. तर हे साहित्य घेऊन तुम्हाला आपल्याला जे पूजन करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला होळीच्या दिवशी होळीची प्रदक्षिणा करताना आपल्याला 11 प्रदक्षिणा ह्या घालायच्या आहेत. किती? तर 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि आवर्जूनच, एक नाही तर 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि हे साहित्य नक्कीच आवर्जून घेऊन जायचं आहे आणि हे साहित्य तिथे अर्पण करायचं आहे, तूप अर्पण करायचं आहे. ते 11 लवंगा, जी विड्याची पानं आहेत, 5 विड्याची पानं घ्यायची, त्याच्यावरती ते 11 लवंगा असेल किंवा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 7 बत्ता असेल, हे सगळं ठेवायचं आहे. आणि गाईचं तूप हे सुद्धा आपल्याला होळीमध्ये अर्पण करायचं आहे. आणि होळी मातेला म्हणजे आपल्याला प्रार्थना करायची आहे की मी माझ्या कुटुंबाला सुख समृद्धी आयु आरोग्य सगळं काही लाभू दे अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि आमच्यामधले जे काही दुर्गुण आहे, जे काही वाईट विचार आहे, जे काही वाईट किंवा आमच्यामध्ये जे काही गोष्टी आहेत त्या सगळ्या ह्याच्यामध्ये जळून खाक होऊन जाऊ देत, होळीमध्ये म्हणजे स्वाहा होऊन जाऊ देत आणि आमच्यामध्ये फक्त आणि फक्त चांगले गुणच असू देत. तर अशा प्रकारे तुम्हाला साहित्य सांगितलं आहे, ते साहित्य आवर्जून हे केंद्राप्रमाणे केंद्रामध्ये मार्गदर्शनामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे परमपूज्य gurumauli मार्गदर्शनातून की हे साहित्यच नक्की आवर्जून घेऊन जा. तसंच जर तुमची जी काही प्रथा आहे होळीची पूजा करण्याची, जे साहित्य घेऊन जायची तशी सुद्धा तुम्ही पूजा करू शकता. पण हे मी तुम्हाला आपलं जे आम्हाला मार्ग म्हणजे जे आपल्याला gurumauli सांगतात ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ह्या गोष्टी सगळ्या कळाल्या असतील की आपल्याला chandragrahan म्हणजे छायाकल्प चंद्रग्रहणाचे वेध पाळायचे आहेत की नाही, पूजा अर्चा करायच्या आहेत की नाही, सगळ्या गोष्टी कळाल्या असतील. तर अशा प्रकारे नक्कीच ही छोटीशी माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री swamisamartha.